निरामय कामजीवन हे डॉक्टर विठ्ठल प्रभू लिखित मराठी पुस्तक आहे, जे लैंगिक शिक्षण, कामजीवनातील अडचणी, विवाहपूर्व व विवाहानंतरचे मार्गदर्शन, लैंगिक समस्या जसे नपुंसकत्व, शीघ्रपतन, योनी आकर्षक, कामुदासीनता, गर्भधारणा, संतती नियमन, एड्स, गुप्तरोग, जनननिवृत्ती इत्यादी विषयांवर सोप्या, सरळ भाषेत मार्गदर्शन करते. हे पुस्तक कामजीवनाविषयी समाजात असलेले अज्ञान व गैरसमज दूर करण्यासाठी लिहिलेले असून किशोरावस्था ते वृद्धावस्था या सर्व टप्प्यांतील कामजीवनाची माहिती देते. आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांच्या संशोधनावर आधारित उपचार, लैंगिकता शिक्षणाचे स्वतंत्र प्रकरण आणि विवाहपूर्व मार्गदर्शन यांचा समावेश यात आहे. लेखक डॉक्टर विठ्ठल प्रभू. प्रकाशक मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊस. भाषा मराठी. पृष्ठसंख्या सुमारे चारशे बत्तीस. हे पुस्तक विविध ऑनलाईन बुकस्टोअर्सवर आणि काही डिजिटल पुस्तकालयांत उपलब्ध आहे.